Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आमच्या सोसायटीमध्ये, सोसायटीमध्ये नाही, या एरियामध्ये क्लायमेट खूपच खराब आहे. खराब म्हणजे खूप थंड आहे. पाऊस पण पडून गेला आहे आणि आज आम्हाला जायचं आहे सिन्नरला. तर आईला आज उठल्याबरोबर मी इकडे येण्याआधी 8लाच सांगितलं की आंघोळ करून मी लवकर याच्यासाठी की कपडे धुवून वाळवून घेऊ बुवा, पण वातावरण एवढं खराब आहे की कपडे वाळणार नाही. आई बोलली नको नको, कशाला धुवत बसते वे, आमच्या इथेही मशीनमध्येच आहे बुवा, तसेच नेऊ. पण आईचा उपवास आहे, तर मी म्हटलं राजगिऱ्याचे लाडू घ्यायला गेली होती आणि प्रशांतजींनाही लिंब लागतात, तर ते दोन्ही गोष्टी घ्यायला गेली होती. दादांची आंघोळ झालेली असणार आहे. आम्हाला 12ला घरातून जायचं आहे. पटपट आता मी घरी पोहोचते. आणि आईचा आज उपवास आहे, एकादशीचे व्रत आहे, तर आई बोलली की काहीच करू नको, फक्त थोडेसे शेंगदाणे भाजून घे. पण मी म्हटलं नको, जरी तिचं खाणं खूप थोडं आहे, पण मग खाल्लं नाही की ॲसिडिटी वगैरे वाढते. त्याच्यामुळे मी तिला म्हटलं ठीक आहे ठीक आहे, मी काही करणार नाही म्हटलं. परंतु मी इथे प्रशांतजींसाठी भोपळ्याची भाजी बनवते आणि त्याचबरोबर आईसाठी तिखट भगर देखील बनवते. केसांना मी ऑइलिंग करून घेतलेलं आहे. म्हटलं एकदा सगळे कामं करू आणि नंतर मग हेअर वॉश करू. तर त्याच्यासाठी मग आधी म्हटलं तेच की आधी म्हटलं सगळे कामं करू आणि नंतर मग निघण्याआधी पटकन आंघोळ करू, कारण गावाला जायचं म्हटलं ना इतके सगळे कामं असतात. आणि बिचारे प्रशांतजी 2-3 दिवस मी जेव्हा नसते तर बऱ्याचदा खूप असं टेन्शन येतं. ते बिचारे एवढे थकतात साईटवर, पण मग स्वतःचं स्वतःच करून खातात, कारण की ते असं प्रॉपर नाही जेवत ना, आणि तर बाहेरही जेवू शकले असते, पण त्यांचा डाएट चालू आहे. तर मग ते नुसती भाजी बनवता आणि त्यांना लकीली सगळं बनवता येतं. ते साईटवरून येताना रात्री दूध घेऊन येता, दही लावून देता आणि मग अंडी वगैरे बॉईल करून आईवडिलांसाठी लाडू केले होते, त्यांनी तर काय खाल्ले नाही. मग लाडू, अंडी, दूध आणि भाजी असं ते खातील. तर इथे मी आईला म्हटलं काहीतरी तू खाऊन घे आई, राजगिरीचे लाडू मी इथे घेऊन आलेली आहे. आणि बिचारे दादा ते तर बोलले की मला 12-12:30ला आम्ही इथून निघणार होतो, तर मी आता सिन्नरला पोहोचेपर्यंत काहीच खाणार नाही. पण मी म्हटलं की एवढं 4-5 तास हे उपाशी राहणं योग्य नाही. इथे मी म्हटलं आईला थोडंसं फराळ करून घे. मी रामफळाचं शिकरण बनवलं होतं ना रात्री, तर ते वाटीभर शिकरण मी ठेवलं होतं, ते मी म्हटलं आईला देऊ. आईने त्यातलं अर्धं शिकरण दादांना दिलं आणि काही पायनॅपल आणि वॉटरमेलनच्या स्लाईस पण मी इथे कट करून ठेवला. म्हटलं थोडंसं खाल्लेलं बरं राहील. पण वडील फार तब्येत सांभाळून राहत आहे. बघा इथे आई देवांना नैवेद्य दाखवते. वडिलांनी सकाळी 2 चमचे रव्याचा मी जो डेली उपमा बनवते तो खाल्ला. इथे आईने त्यांना राजगिऱ्याचा लाडू ऑफर केला, पण तो काय त्यांच्याकडून फुटला नाही. तर मग त्यांनी नंतर वॉटरमेलन खाल्लं. त्यांचं म्हणणं असंच असतं की बाई मी किती पण म्हणजे तास उपाशी राहू शकतो, पण प्रवासामध्ये फजिती नको व्हायला, कुठला त्रास नको व्हायला. आणि आम्ही गेलो त्यावेळेससुद्धा त्यांनी तसंच केलं होतं. 6-7 तास त्यांनी न पाणी पिलं न काही खाल्लं, तसंच आजही ते करणार होते. पण मग इथे मी त्यांना म्हटलं, तुम्ही जर हाताने लाडू फोडाल तर तो सगळा फुटेल आणि घरात घाण होईल, थांबा मी तुम्हाला दुसरं काही देते. आणि मग वडिलांना पण मी इथं वॉटरमेलन खायला दिलं. पळत पळत फास्ट फास्ट मी सगळे कामं आवरत होते, कारण घराबाहेर जायचं म्हटलं ना शेवटच्या क्षणापर्यंत माझी कामं ही संपतच नाही, काही नाही तर काही चालूच असतं. आणि मी आईसाठी जी तिखट भगर केली होती तीसुद्धा मी बरोबर पॅक करून आणली होती, पण ती प्रवासात काय खाल्ली नाही, ती सिन्नरपर्यंत पॅकच्या पॅक तशीच आली. आणि आता ऑलमोस्ट 12:15 वाजले. मी फक्त स्किन केअर केलं. आई दादा छान असे रेडी झाले. आता आम्ही निघतोय. प्रशांतजी पण आले मला सोडायला. नेहमी घराबाहेर पडायचं असलं की माझी खूप घाई गडबड असते. हे चला निघायचं दादा आता. मम्मा चल. तुझा चष्मा उन्हामध्ये काळा होतो का? असं गॉगल सारखा दिसतोय.
हा का?
हां बघ ना, असं वाटत नाही की तू चष्मा लावला.
ठीक आहे.
होता.
सनलाईटमध्ये होत असेल कदाचित.
ते आपली ओळखीचे निघून जाईल तो. आपल्या गॅरेज ऑर्डर केलेली अजून आली नाही.
आता ते काय चिटकत चिटकून द्यायचं ना.
ते काच फुटलाय ना काच गाडीचा.
हा ना, मग ते काय चिटकवतात ते चिटकून द्यायचं ते काय फेविकॉल, ते कागद ते
काय चिटकवायचं?
पण एअरपोर्टच्या तिथे उतरलो का दुसरीकडे उतरून गेलो?
पुढं थोडंसं चिटकून
एअरपोर्टच्या तिथेच उतरलो, पण मग हे रस्ते कोणते?
हा, वेगळं वाटू राहिलं मला.
हा, कारण तिथून असं नाही रस्ता यायला पाहिजे होता. छान एअरपोर्टच्या रस्त्याने इथून पुढे पण बघ खूप छान फुलं आहे.
खाली पाणी किती छान बघत आहे. हा.
आपण रात्रीच आलो ना, त्याच्यामुळे ते बघितलं नाही.
हा.
दोन्ही साईडला छान असे फ्लावर.
आपल्याजवळ विषय राहते ते आपल्याला किती वाजता बंद करता येतं ना.
बोलवलं का त्याला?
कोणाला?
कोण माणूस बोलवला?
माणूस बिनूस नाही बोलवलाय हो. ते PNR number तिथे दाखवावं लागतं काउंटरला, तेव्हा चेअर येते. असं कोणाचं आपल्याकडे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे नसतो की लगेच तिथे चेअर. जाऊ दे, जे काय पार्क चार्जेसच घेता ना लेट आल्यावर. मी व्हीलचेअर घ्यायला मध्ये येऊन लागली. मलाही कल्पना नाही की बाहेर जाऊ देत नाही. आता बॅग वगैरे काहीच ट्रॉलीवर ठेवलं नाही. प्रशांतजींचे चांगले हाल होणार आहे आता. खूप धावपळ झाली आज आमची, फार म्हणजे फार एअरपोर्टला पळापळ झाली. ॲक्च्युली आईदादांचे आधार कार्ड हार्ड कॉपी ॲक्च्युली माझ्याच ते लक्षात यायला पाहिजे होतं. मी येताना घेऊन नाही आली. शिर्डीला तर काही प्रॉब्लेम नाही आला, पण इथे खूप ऑब्जेक्शन घेत होते. पण चला मी सांगितलं, वडील माझे एक्स मिलिटरी मॅन आहे आणि मग त्यांनी केलं, सोडलं. आणि मी चेअर घेण्यासाठी मध्ये एंट्री केली. चल मम्मा. पण एकदा मध्ये आल्यानंतर बाहेर जाऊ दिलं जात नाही. आई दादा प्रशांतजी बाहेर, आणि प्रशांतजींकडे तिकीट नाही तर ते कसे मध्ये येणार ना. फार म्हणजे फार फजिती झाली. आई पळते स्टिक घेऊन दादांचे.
बोर्डिंग आमचं झालेलं आहे.
चल घरी.
आता घ्या एक काठी, घे एक दादांची. दादांच्या दोन दोन काठ्या झाल्या, प्रशांतजींनी एक आणली. <laughs> आणि दादांना जसं येताना आलो व्हीलचेअरवर तसंच जातानाही आता व्हीलचेअरवर. एअरपोर्टवर ही सगळी फॅसिलिटी असते, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. <laughs> ए बाजूचे विमान पण. हो, डायरेक्ट विमान.
बसायचं आता एक मिनिटात.
आता आम्ही डायरेक्ट फ्लाईटमध्येच बसणार आहोत. म्हणजे आम्हाला आज विमानतळावर बसायची वेळ नाही आली लेट झाल्यामुळे. बाहेर लेट झालो चेअरच्या सगळ्या याच्यामध्ये. काय नाही, थोडं राहिलं आता, 10 नंबरला आहे आपली. आई, खिडकीकडे बसायचंय का तुला? ये है ना. हा 10, हा 10 ABC.
दादाला
हा दादा थांबा थांबा. आई दादा फ्लाईटमध्ये बसलेले आहे. आता आम्ही बसलोय. 21 मिनिटामध्ये आमचं विमान टेक ऑफ करेल. येताना जसं दादा विंडोच्या बाहेर बघत होते प्लेनमध्ये, तसंच आत्ताही बघताय. टेक ऑफ होणार आहे. ते आम्हाला सांगता अजून उडलं नाही बरं का, अजून उडलं नाही, अजून चालतंय <laughs> असं. आईच्या बिचाराचा श्लोक मंत्र म्हटला गेला, ती म्हणत असते गाडीत बसल्यानंतर, पहिल्यापासून तिला सवय आहे त्याची. चला आता आमचा प्रवास सुरू झाला शिर्डीचा. बदलत जिथे
दादा उभंच आहे.
चाल, हळूहळू चाललं, हळू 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 हळू, मागे सारखा थोडं.
नाही, कुठून धरलं? फुल इंजिन होईल ते फुल आहे.
आणि आम्ही आता शिर्डीला पोहोचलेलो आहोत. माझा भाऊ आम्हाला घेण्यासाठी आलेला आहे बाहेर. आता जसं की मी तुम्हाला शेअर केलं तुमच्याबरोबर, हैदराबादवरून जेव्हा मी फ्लाईट घेतली की मला कल्पना नव्हती की चेअर घेण्यासाठी मी एअरपोर्टच्या आत एंट्री करेल तर मला बाहेर पडता येणार नाही. तर जेव्हा आपल्याला फर्स्ट एक्सपिरियन्स येतो तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळतात. तर माझ्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. म्हणजे आईवडिलांना नेलं तेव्हा आम्ही शिर्डीवरून गेलो, तेव्हा तर काय प्रॉब्लेम आला नाही.
कारण की शिर्डीचं एअरपोर्ट खूप छोटं होतं, पण हैदराबादचं खूप मोठं होतं. तर ज्यांच्या कुणाच्या घरात असे सिनियर सिटीजन असतील, हँडिकॅप पर्सन असतील, तर मग टेन्शन येतं की काय न्यायचं, कसं न्यायचं. पण माझ्या व्हिडिओतून तुम्हाला हे कळेल की सगळं उपलब्ध असतात सुखसोयी. तर कुठल्याही प्रकारचा त्रास आम्हाला शिर्डी टू हैदराबाद, हैदराबाद टू शिर्डी झाला नाही. चला, आम्ही आता 4 वाजले, बरोबर टायमावर आमची फ्लाईट लँड झाली शिर्डीला. आणि छोटा भाऊ आलेला आहे बाहेर आम्हाला नेण्यासाठी. तो अर्धा तासापूर्वीच आला. हैदराबादवरून बसलो तेव्हा आम्हाला फर्स्ट प्रायोरिटी देण्यात आली दादांमुळे आणि आता उतरायच्या वेळेस मग आम्हाला लास्टला उतरवलं, तर त्याच्यामुळे 10-15 मिनिट गेले. आलेला आहे भाऊ, आता आम्ही जाऊ. आणि आमच्या दोनच बॅग आहे, पण ते आता ट्रॉली घेऊन आले, तर ट्रॉलीवर ठेवते बॅग.
पण हैदराबाद विमानतळ काय आवडत आहे बाकी.
हा.
काय काय विमानतळ आहे.
मुंबईपेक्षा भारी आहे का?
हा, एकदम.
हे काय करतं हे एका कोपऱ्यात काही नाही.
मोठा खूप आहे काहीचे काय.
सोय किती.
इथे माझी काकू आलेली आहे. आम्ही आल्यानंतर आईवडिलांना भेटायला आली आणि खूप रडणं वगैरे झालं. आणि त्याच्यानंतर मग शिर्डीला खूप छान पेरू रस्त्याला दिसले होते, तर मग पेरू घेतले. आम्ही सगळे पेरू खातोय. आणि पोहोचून बराच वेळ झाला आम्हाला. आम्ही 4ला लँड केल्यानंतर 5पर्यंत घरी आलो. 5पर्यंत आलो का काय आपण? 5पर्यंत आलो होतो घरी. आता पुष्कळ 6, 6:30 वाजले. दादांचं जेवण झालेलं आहे. आज गुरुवार आहे, तर लक्ष्मी व्रताची पोथी इथे मांडण्यात आलेली आहे. महालक्ष्मींचे गुरुवार चालू आहे का ग? आणि हे बघा, शंतू अभ्यास करतोय. शंतू अभ्यास करतोय बेटा? कुठल्या सब्जेक्टचा? हिंदीचा अभ्यास करतोय. ते डुगू, तू कुठल्या सब्जेक्टचा अभ्यास करतोय बेटा?
आ, एक्स्ट्रा वर्क करतोय. Very good. आणि आमचा डुग्गू खूप देवध्यानी व्यक्ती बरं का, हरिपाठाला जातो. <laughs> आणि ही इथे जेवणासाठी भरलेल्या वांग्याची भाजी करण्यात आली आहे, मसाले भात, काकडी आणि पोळी. हे आहे माझं डिनर. इथे तुम्ही बघू शकता, ब्लॅक टॉपमध्ये करीना बसलेली आहे. करीना पण आली पुण्यावरनं आणि ती तिच्या सगळ्या कझन बरोबर इथे गेम खेळते. आणि छान झाला आमचा प्रवास, सुखरूप झाला. पोहोचलेली आहे मी सिन्नरला. इथे पोहोचल्यानंतर घरात येताच वडिलांना खूप भावाची आठवण आली आणि आई वडील दोघंही खूप रडले. त्यांच्याबरोबर आम्ही रडलो. भावजाई बिचारी तिथं रडतच असते. तर त्याच्यामुळे विशेष काही मी आज असं शूट केलं नाही. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता ह्या मुलांची बऱ्याच उशिरापर्यंत अशीच मस्ती चालेल. कधी नवत एकत्र येतात तर फुल एन्जॉय करता.